ग्रुप ग्रामपंचायत वणी मलईकोंडच्या वतीनं 10वीच्या परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव. प्रथमच ग्रुप ग्रामपंचायत वणी मलईकोंडच्या वतीनं आयोजित विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याचं होत आहे चोहीकडून कौतुक. माणगाव तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत वणी मलईकोंडच्या वतीनं वणी व मलईकोंड येथील विविध विद्यालयात शिक्षण प्राप्त करून शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये 10वी परीक्षेत उत्तम प्रकारे गुण मिळवून आपलं नाव लौकिक करणाऱ्या व ग्रामपंचायत हद्दीतील सर्व 10वीच्या परीक्षेत यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. या गुणगौरव सोहळ्यात वणी मलईकोंड येथील विविध विद्यालयात व विविध माध्यमातून 10वी परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांना तसेच जिल्हा परिषद शाळा पुरार वणीच्या चिमुकल्या गुणवंत विद्यार्थ्यांना देखील गौरवण्यात आलं. गुणगौरव सोहळ्याचे प्रमुख अतिथी गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास सुर्वे, शरीफभाई हारगे, अंजुमन इस्लाम उर्दू हायस्कूल पुरार वणीचे मुख्याध्यापक इम्रान अंतुले, जिल्हा परिषद शाळा शिक्षिका शबनम पठाण तसेच वणी व मलईकोंड येथील डॉक्टर, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित ग्रामस्थ व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. गुणगौरव सोहळ्यात उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी उपस्थित अनेक मान्यवरांकडून आपापल्या भाषणात 10वी परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक करत त्यांना पुढील शैक्षणिक भवितव्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. विद्यार्थ्याच्या शैक्षणिक यशाबद्दल केलेल्या सन्मानामधूनच गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांना पुढील ध्येय साध्य करण्याची प्रेरणा मिळत असते. त्यामुळे प्रथमच ग्रामपंचायत वणी मलईकोंडच्या वतीनं आयोजित विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याचं उपस्थितांकडून तोंड भरून कौतुक करण्यात आलं. तसेच ग्रामपंचायतीच्या वतीनं भविष्यात देखील प्रत्येक वर्षी यशस्वी विद्यार्थ्यांना गौरवण्यात येणार असल्याचा निश्चय ग्रामपंचायतीच्या वतीनं व्यक्त करण्यात आला. या गुणगौरव सोहळ्यात ग्रुप ग्रामपंचायत वणी मलईकोंडच्या सर्व सदस्यांना देखील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.